श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. असहाय्य, तेजहीन आणि दुर्बल झालेल्या मानवजातीमध्ये नवचेतना निर्माण करणारे संपूर्ण विश्वाचे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन दिनांक दहा एप्रिल रोजीच म्हणजेच उद्या आपल्याला सर्वांना साजरा करायचा आहे. दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होते. चौदाव्या शतकात प्रकट झालेले दुसरे सत्पुरुष नृसिंह सरस्वती आणि अठराव्या शतकात प्रकट झालेले दत्ताचे तिसरे अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिनाविषयी सामान्यतः दोन प्रचलित कथा समोर येतात. अनंतकोटी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज चैत्र शुद्ध द्वितीयेला प्रकट झाले होते. स्वामी समर्थांचे अत्यंत प्रिय, ज्यांना स्वामी आपले पुत्र मानत होते, असे स्वामीसुत हरिभाऊ यांच्या म्हणण्यानुसार हस्तिनापूर येथील छेलीखेड गावात स्वामी समर्थ बालरूपात प्रकट झाले होते. या गावात विजयसिंग नावाचा लहान मुलगा गणपतीच्या मूर्तीसमोर गोट्या खेळत असे. तिथे अचानक आठ वर्षाची अति अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकटली आणि विजयसिंग सोबत गोट्या खेळू लागली. शेकडो वर्षापूर्वी आंध्र प्रदेशातील कर्दळीवनात एका लाकूड तोड्याला लाकडे तोडत असताना श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाल्याचे दिसून आले. अठराशे छप्पन्नमध्ये चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे प्रवेश केला व तेथे जवळपास एकवीस वर्ष वास्तव्य केले. स्वामींनी तेथे अनेक लोकांचा उद्धार केला, मार्गदर्शन केले. स्वामीसुत जेव्हा अक्कलकोटमध्ये राहत होते तेव्हा त्यांनी प्रथम स्वामी समर्थांचा प्रकट दिन साजरा केला. स्वामीसुत दुसरे कोणी नसून पूर्वजन्मीचे गोट्या खेळणारे विजयसिंगच होते. स्वामी समर्थांचे अवतार कार्य अतिशय महान होते. संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांनी तारक मंत्र लिहिला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींनी दिलेले आश्वासन होय. तर हे सर्व आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. असा कोणता स्वामींचा भक्त नाही ज्याला स्वामींची प्रचिती आलेली नाही. स्वामी चरित्र सारामृत जर रोज आपण आपल्या घरामध्ये वाचलं तर आपल्या घरातल्या कितीही नकारात्मक शक्ती असू द्या, त्या नष्ट होतात आणि स्वामींची कृपा ही आपल्यावरती सदैव राहत असते. प्रत्येक भक्ताला स्वामी दर्शन देत असतात कुठे ना कुठे, कोणत्या ना कोणत्या काळामध्ये. आपण फक्त त्यांची आठवण काढली तरीही आपल्याला ते कु आहेत याची ते जाणीव करून देत असतात. तर अशाच हे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा उद्या प्रकट दिन आहे आणि आपण सर्वच जण उद्या आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणार आहोत. पण उद्या सेवा करण्यापूर्वीच बघा, आपल्या मनामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, म्हणजेच काय, ज्या वेळेस आपण काही सेवा करतो तर मनामध्ये खूप वाईट विचार येत असतात, कारण का आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं, एक सकारात्मक ऊर्जा आणि दुसरी नकारात्मक ऊर्जा. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामाला गती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा असेल तर तिथे आपली कामे खोळंबत असतात. तर आपल्या अवतीभोवतीच्या ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात आणि सकारात्मक ऊर्जा या खूप मोठ्या प्रमाणात वाढाव्यात, यासाठी उद्या सकाळी ज्यावेळेस आपण आंघोळ करणार आहोत आणि आंघोळीनंतर जे आपण आपल्या स्वामींची सेवा करणार आहोत तर त्या अगोदर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर अवतीभोवतीची जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती नष्ट होते आणि त्याचबरोबर आपल्या सेवेमध्ये सुद्धा मन लागतं. तर बघा आपण काय करतो, खूप सेवा करतो पण त्या सेवेमध्ये आपलं मन लागत नाही. आपण जर काही सेवा करायला बसलो तर आपलं मन कुठेतरी भरकटत राहतं. तर त्यासाठीच मनातल्या ज्या काही वाईट शक्ती आहेत, वाईट विचार आहेत तर ते दूर व्हावेत आणि आपल्या स्वामींची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तर उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे याबद्दलची आपण थोडीशी माहिती घेऊया. तर तुमच्याकडे जर खडे मीठ असेल तर खडे मीठ आणि एक पिवळ्या कलरचं फूल तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतलं की त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे आणि हे खडे मीठ आणि पिवळं जे फूल आहे तर ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. याने आपल्या मनातल्या ज्या काही वाईट भावना आहेत, वाईट विचार आहेत तर ते दूर होतात आणि स्वामींची कृपा ही आपल्यावरती होत असते. स्वामी म्हणतात तू माझी सेवा खूप करू नको पण फक्त माझं चिंतन कर. म्हणजेच काय तर तुम्ही आंघोळ करताना, स्वयंपाक करताना, तुमचं कोणतंही काम करत असताना फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जरी जप केला तरीही तुम्ही बघा तुमच्या मनाला किती शांती मिळत असते. तर असे हे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी उद्या सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या दोन वस्तू मी आता तुम्हाला सांगितलेल्या ह्या टाकायच्या आहेत आणि आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. मनातील कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झालेली नाही आपली तर ती सुद्धा पूर्ण होईल आणि आपले स्वामी महाराज हे साक्षात आपल्याला दर्शन देतील. इतका प्रभावी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.